सम्यान तिकडे काहीतरी शोधला नाही, दाखवतो तुम्हाला.
शोधला नाही तिकडे काहीतरी गावलंय.
चल चल चल.
एक भेटली एक. नमस्कार मित्रांनो, हो का इकडे मुख्यात आहे पाठी सम्यात आहे.
नमस्कार मित्रांनो, हाय.
सम्याला आता झोपतनच आम्ही उठून निघालो या आमच्या इकडे नदीकडे खाली.
काय उघडा बंबुडा आलाय.
उघडा बंबडा.
उघडा आलाय तो, अजून तोंड पण नाही धुतला नाही. महापत आलोय, महापत खाली आमच्या तलात जाणार. म्हणजे काय, इकडं अलबी जाम येतात जो.
हा सगळा वासाडा आहे.
वसाड पडलंय आमचं.
आणि इथं तलाव आहे, इथं आम्ही मासं पकडा येतो उपसायला. गावची मंडळी आता मुंबईला गेलेली आहे, त्याच्यामुळे शेती आता वसाड पडलेली आहे.
मुंबईला गेलेली आहे. वाट बघा मित्रांनो, वाट. गुरा बिरा सर्व विकून टाकलेली याची लक्षण आहे ती.
वाट्याची वाट लागलेली आहे. आता मी थोडं तल्याच्या एरियात आलेलो आहे.
वाटा केलेला आहे. पूर्वी कवळ्याची भाजी बघा,
कवल्याची भाजी दाखव ना.
अहो बघा, हा सर्व कवल्याच आहे.
कवला कवला कवला.
हा बघा
हा कवळा
सर्व पूर्ण. हा बघा इकडं
मस्त आहे रे व्ह्यू.
मस्त आहे ना ही बघा, ही कवळ्याची भाजी, ही बघा ही कवळ्याची भाजी मित्रांनो.
असं वाटतं ना मल्यात आलंय कोणाच्या तरी. ए लाजाळू झाड कुठलं?
ह्याच्यात नाही, इथं नाही.
लाजरी नाही तिथं, ते अजून ते आपल्याला पुढे भेटतील.
हा तिथे काट्यावर असतात बरोबर.
कवळ्याची.
पाठीमागे आहे ना तल आहे आमचं छोटस, पण हे पूर्ण आहे ना पावसाळ्याचा जेव्हा पूर येतो ना तेव्हा पूर्ण पूर्ण पाण्याखाली असतं पूर्णपणे सगळं. पण हा सगळा एरिया पाण्याखाली असतो पुरामध्ये.
पण जेव्हा और भरतो, और
और म्हणजे काय?
और नाही मेला, हौर बोलतात, हौर बोलतात.
और म्हणजे हुर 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 हुर.
मासे बघा, बारीक बारीक मासे.
फकड इज्जत काढून घेतो.
तर मित्रांनो आता आपण आलोय हुंबरात, आमच्या हुंबर एरियामध्ये. आणि हा आमचा आहे क्रिकेटचा एरिया.
हा बघा, ती एक व्हिडिओ होती
एरिया आहे हा.
थांब.
प्रथमेश दाची बघा, इथं ह्याच शेतात झालेली.
हा हा उमराचा एरिया आहे ना, म्हणजे आमचा नदीच्या साईडचा एरिया आहे.
ये ना, आपण आपला मोबाईल आहे ना,
हा
पण हा उमराचा एरियात क्रिकेट खेळण्याचं एकमेव कारण आहे की इथं आहे ना म्हणजे पाणी नसतं, सुका एरिया आहे पूर्ण.
पाणी नसतं, सुका असतं पूर्ण, धुरला होतो.
म्हणजे नदीच्या साईडचा एरिया असून सुद्धा सुका आहे पूर्ण एरिया हा. तुम्हाला एक अजून गंमत दाखवतो, पोटरी काढ, पोटरी पोटरी काढूया, पोटरी.
पोटरी काढत.
पोटरी म्हणजे तुम्हाला जे भात येतं ना वरती, त्याच्या आधी जो कोंब असतो ना, म्हणजे कोवलं भात थोडक्यात,
हा
कौल
तर ते दाखवतोय. जरा जवळ घेतं. हा हे बघा, इथं असं ते कोवलं भात असतं ना, ते काढायचं, म्हणजे असा कोंब येतो.
कोण
आणि आता कोंब दाखव, आता आता घे वरती. हे असं अनफोल्ड करायचं, हे असं अनफोल्ड म्हणजे पूर्ण असे भरलेलं असते बघा, दिसतंय तुम्हाला, भात कुठं दिसणार नाही.
अहो एकदम कोवळा
पण असं ओपन केलं ना, असं ओपन केल्यानंतर आतमध्ये तुम्हाला दिसेल की हे आहे कोळ भात.
आब्यान रांडेच्या लोंबच खाल्ला आणि मी याला त्याला कोंब पण नाही माहित.
एकदम भारी लागतं ना, मस्त. जितकं कोवळं असेल ना तेवढं भारी आहे.
तितकं चांगलं प्रोटीन भेटतं त्याच्यामध्ये आपल्याला.
तर जुनं असं भात खायचं नाही, मग झाड शिजवून खा ना, शिजवून खाण्यापेक्षा.
मग आणि हा बघा आता इथं आम्ही <laughs> नाचणी.
हा दुसरा प्रकार आमच्याकडे केला जातो, नाचणीची शेती दाखवतो. नाचणीची शेती ही बघा, नाचणी आमच्याकडे नाचणी पण करतात आमच्याकडे.
हे बघा, हा हे बघा नाचणी.
आणि नाचणी कमी प्रमाणात करतात, कारण हा एरियात पाणी कमी असतं म्हणून नाचणी करतात.
हा
आता तळ्याच्या साईडला नाचणी नाही करत किंवा होणार पण नाही, कारण पूर्ण पाण्याखाली एरिया असतो. आणि हा एरिया आहे ना नदीच्या साईडला असून सुद्धा सुका असतो, इथे पाणी नसतं.
सुका यस.
आम्हाला मोटार नाही घेऊन ही शेती करायला लागते कधी कधी, एवढी वेळ येते.
नाही सुक्याला पण लावलेलं चालतं.
गजब बेइज्जती है।
नाचणी चालते, भात शेती आम्हाला पाणी घ्यावं लागतं, मोटारने पाणी घ्यायला लागतं.
हा मग आता नाचणीचा विषय चाललाय की आपला. तर मित्र हे बघा,
तर हे आमचं ग्राउंड असतं इथं, इथं ह्या एरिया हा ह्या तोंड्यात. आणि इथून मग सकाळ मी तिकडे पाणी ठेवतो.
आबे बघा नैसर्गिक खत टाकतोय तिकडं.
कौन है ये लोग?
कहां से आते हैं ये?
आब्या आहे ना, आब्या निसर्गाची वाट लावायला एक नंबर माणूस आहे.
तर फायनली आम्ही आता म्हणजे प्रॉपर आम्ही उमरात पोचलेलो आहोत इकडे.
उंबर का म्हणतात ते पण सांगतो. उंबर म्हणजे उंबराचं झाड असतात इकडे, त्याच्यामुळे उंबर असं नाव पडलं या एरियाला. हा, कुठे वापरा आहे?
हे बघा आमची नाचणी आहे मित्रांनो, बघा कशी माजली ती.
माजणे.
म्हणजे काय खत टाकलंय तसं.
माजणे. माजणे म्हणजे मोठ्या प्रमाणात उत्पन्न होणे. तर आलो साम्यान तिकडे काहीतरी शोधला नाही, दाखवतो तुम्हाला.
शोधला नाही तिकडे काहीतरी गावलंय म्हणतात ते लोक.
चल चल चल, इथून मधनं जाऊया.
हा मग ये आमचा ये मधलं नको बे, वरूनच चल बांधान. तर मित्रांनो ते बघा, ते तिकडं ते लोक, ते बघ
चोरटे, त्या चोरट्याने काहीतरी शोधली नाही.
कोणतं तरी वापड आहे तिथं. तर आम्ही जातो आहोत का, त्यांना काहीतरी भेटलंय तिकडे. आलेले
मित्रांनो, सावकाश. हा बघा, आपल्याला एक भेटलेला आहे.
एक भेटली एक.
नाव तुझंच जाणार आहे.
इथं नको, इथं नको काढू.
बघा केवढा इथं मोठं
काय काय
दादू
कालटर मेळा.
आपण हबा हबा
दादू का खाऊन बघ काढला.
जबरदस्त कालटर.
याला कडू.
आब्या आब्या आब्या, बस कर, तेवढी मोठी चोरी नाही करायची.
एक आहे मग हे ठेवलेलं आहे.
आता नाही ना, आधी पहिले ही खाऊन बघूया.
नाही असणार काय कोणता माहितीये काय आपले गाणं म्हणायचं ना
हा, ही खाऊन बघ, हे असणार आहे गोड.
तेवढा भाग कट कर, तेवढा भाग कट कर.
करायचं.
का कडू खाल्लंस का?
हे तिथले बारके अहो दादू मोठे ते देस की नाही काय दिली मीच खाल्लेलं.
मला दे. उचललं नाहीस ना?
इकडनं चल ना, इथनं हे चांगलं आहे तिथं कपडा दुकान.
हा, ते धबधबा आमद्यावर जाऊया. तर मित्रांनो, आता नेक्स्ट स्टॉप आहे आमदा.
तर
आमद्यावरती खूप साऱ्या स्टोरी आहेत भूताच्या. तिथला एरिया आहे ना थोडा भूताटकीचा वगैरे असा झालेला आहे.
डेंजर असा रेड झोन म्हणता येईल आपल्याला.
आणि इथून
पडलेला आहे आव्या, आव्या पडलेला आहे मित्र.
व्हिडिओ चालू करायचा आहे.
आणि आम्ही इथे चिरपड करण्यात आलेलो, त्या असताना ते बाहेर कसा कुठला तरी वेगळाच आवाज यायला लागला.